केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर असताना भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांच्या जागा वाटपाचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आज अमित शहा यांनी एकनाथ शिंदे तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाशी चर्चा केली. भाजपच्या वाटेला किती जागा, शिंदे गटाला किती जागा आणि अजित पवार गटाला किती जागा येणार हे या चर्चेत ठरलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये 48 पैकी सर्वाधिक जागा भाजपच लढणार असल्याचं जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार यांच्या वाटेला 10 पेक्षा कमी जागा देण्याचा अंदाज आहे. त्यामुळे राज्यातील अधिकाधिक जागावर भाजप उमेदवार रिंगणात असतील. त्यामुळे अजित पवार आणि शिंदे गटाला सिंगल डिजिट अर्थात एक आकडी जागा मिळतील असं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह राज्यातील भाजपचे नेते बैठकीसाठी दिल्लीला रवाना झाले आहेत. भाजपने शिंदे आणि अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांना लोकसभेच्या 10 जागेवर समाधान मानावे लागणार आहे, तर दुसरीकडे अजित पवार गट हा 4 जागेवर समाधानी असेल का हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं? भाजपने शिंदे आणि अजित पवार गटाचा कार्यक्रम केला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.